पण म्हटलं नाही आता ट्रेननी यायचं, मग म्हटले नको, पण आता गाडीनेच जाऊ.
हा थोडासा.
मेगा ब्लॉक आहे.
हा हा, आणि काय डीमार्टला गेले सामान आणायला.
हा संडे ना म्हणून. घेतलं सामान?
सुनबाई, हा सुनबाई आणि ते, मग मी घरी होते, मग त्याच्यामुळं उशीर झाला खरं.
हा. हा.
संडे आज जास्त गर्दी.
अच्छा. हा हा. हा.
ते काय.
वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर मी ज्यांची वाट पाहत बसलेली आतुरतेने ते आलेत माझे आमच्या ताईसाहेब आहेत म्हणजे आणि माझे भाऊ मानलेले आहेत, पण मानलेल्यापेक्षा सुद्धा खूप जास्त जवळचे आहेत. एक भावनिक नातं आहे खूप. आणि जी प्रेरणा म्हणजे जी मला प्रेरणा मिळालेली आहे ती त्यांच्याकडूनच मिळालेली आहे. माझ्या ज्या ताईसाहेब आहेत त्या माझ्या आपण सुखापेक्षा दुःखाच्या साथी जास्त आहेत, साक्षीदार आहेत त्या माझ्या, जो काय माझ्या आयुष्यामध्ये संघर्ष झाला त्याच्या साक्षीदार आहेत. आणि त्यांच्याकडून एक खूप प्रेम, विश्वास आणि एक सपोर्ट मिळाल्यामुळे आज एवढी प्रगती करू शकते आणि कुठल्याही आलेल्या संकटाला तोंड देऊ शकते. आणि मुळात म्हणजे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की माझं नववी पास माझं लग्न झालेलं आणि त्याच्यानंतर माझ्यासमोर जे मी आज पेशा, माझा जो वकिली पेशा आहे त्याची एक बोलतात ना, ते जे बीज रवलं गेलं माझ्यामध्ये की मलाही सुद्धा वकील व्हायचं आहे, तर ते माझे भाऊ होते. त्यावेळेला वकिलीचा अभ्यास करत होते ना, हा त्यावेळेला मला वाटतं शेवटच्या की काय शेवटच्या वर्षाला होते. ते आता वकील म्हणून खूप यशस्वी वकील म्हणून ते त्यांची वाटचाल त्यांची चालू आहे आणि एक समाजसेवा सुद्धा करतात. म्हणजे लष्कराच्या भाकरी भाजणं म्हणजे काय आहे हे त्यांचं आहे आणि त्यांनी समाजसेवेला त्यांचं जीवन समर्पित केलेलं आहे. आणि त्यांच्या समाजसेवेला तेवढाच खंबीर साथ आमच्या ताईसाहेब आहेत, त्यांना आधीपासून मी ताईसाहेबच म्हणते आणि त्या भरपूर त्यांना साथ देतात. तर आपण नक्कीच त्या दोघांना भेटूया, कारण जो माझ्या जीवनावर जो सिनेमापट काढणार आहे आणि वेब सिरीज एक काढणार आहे त्याच्या वर्कशॉप्स, मीटिंग सुरू झालेल्या आहेत, तर त्याच्यासाठीच ते आलेले आहेत. तर अजून आम्हाला दहा मिनिटाचा वेळ होता, त्याच्यामुळे म्हटलं की तुम तुमची सुद्धा ओळख मी त्यांच्यासोबत करून देते. आणि जे पण काय म्हणजे मला असं वाटतं की एकोणीसशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव नाय नाईन्टीन नाईन्टी वन पासून ते आहेत. म्हणजे जवळजवळ किती वर्ष झाली दादा आता बघा ना, तीस तीस वर्ष तीस वर्षापासून ते मला ओळखतात.
तीस तीस वर्ष तीस वर्ष तीस वर्ष.
माझ्यापेक्षा जास्त चांगली ओळख तेच माझी सांगू शकतात की त्यांनी सुद्धा माझ्या त्यावेळेला मला माहित नाही काय बघितलं, कारण तेव्हा मला काहीच कळत नव्हतं. ताईसाहेबांना सगळ्या गोष्टी कळत होत्या, म्हणजे घर दार संसार काय असतं त्या सगळ्या गोष्टी त्यांना कळत होत्या. आणि त्यांनी त्यावेळेला मला खूप सांभाळून घेतलेलं आहे, खूप मला समजवलेलं आहे किंवा खूप म्हणजे एक भक्कम आधार त्यांचा होता. अं, खूप आम्ही रॉकेल म्हणजे तेव्हा रॉकेल आणायला असं वर जावं लागायचं ना, किती लांब वर होतं, उंच होतं ते, उंचावर जावं लागायचं, चढण होती. पण ती आयुष्याची चढण त्या त्यावेळेला असं वाटायचं की किती चढावं लागतंय, किती त्रास आहे. परंतु ताईसाहेब सोबत असल्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा मी त्यांना त्या मला सांगायच्या, समजून घ्यायच्या. तर आपण नक्कीच भेटूया. मी तुम कॅमेरा इकडे करते. हे विक्रम दादा आहेत.
नमस्कार, मी विक्रम गायकवाड. तर माझ्या बहिणीबद्दल सांगायचं म्हणजे लहानपणापासून म्हणजे इयत्ता नववी पास होऊन लग्न करून घरी आल्याच्या नंतर तो अल्लडपणा आणि ऑलरेडी माझे जी मुलं होती पण त्या मुलामध्ये त्या समरस व्हायच्या आणि एवढा अल् अल्लडपणा होता ना की लग्न म्हणजे काय, प्रपंच म्हणजे काय, कसं करायला पाहिजे, म्हणजे यामधून खूप त्या दूर होत्या. पण एक माझी बहीण किंवा मुलगी म्हणून त्यांना आसरा द्यायचं काम केलं की संसारामध्ये चढ उतार येतच असतात, पण त्यामध्ये आपण खंबीर उभा राहिलं पाहिजे. एवढंच नाही, कोणतंही संकट येऊ तर ते धैर्यानं संयमाने करावं ही आमची पहिल्यापासून शिकवण होती. आणि निश्चित त्यांच्या जीवनामध्ये जे काही अडी अडचणी आलेल्या आहेत त्यांनी त्यावर मात केलेली आहे आणि मला खात्री आहे की पुढेही त्यांच्या आयुष्यात त्या पुढे गेल्याशिवाय राहणार नाहीत. खूप खूप धन्यवाद.
आता तसं बघायला गेलं तर ना दादांबरोबर मला जेवढी मी कम्फर्टेबल म्हणजे राहायची तेवढी कम्फर्टेबल मी ताईसाहेबांबरोबर नव्हती, कारण एक आदरयुक्त भीती ही कायम राहिलेली आहे. तर त्या आमच्या ताईसाहेब तुम्हाला मी त्यांच्याबरोबर बोलते, अजूनही मला तेवढी भीती आणि तेवढी त्या ताईसाहेब आहेत.
नमस्कार,
तुम्हाला घाबरते मी.
लता विक्रम गायकवाड.
आणि मी खरोखर अ, यांना जे आहे पुष्पाला,
पुष्पा, पुष्पा म्हणजे लग म्हणजे ल- आधीचं नाव आहे.
अगोदरचं नाव आहे.
आणि त्या आधीपासून म्हणजे लग्नाच्या आधीपासून माझं नाव पुष्पा होतं. म्हणजे माझं नववीमध्ये माझं जे नाव होतं शाळेत ते पुष्पा रोहिदास शिंदे होतं. आणि लग्नानंतर माझं नाव वे- पुष्पाच, अ, म्हणजे माझं अ, दोन लग्न झालेली आहेत. तर माझं पहिलं जे लग्न होतं त्या तिकडे अ, ह्या शेजारीच राहायला होत्या आणि ह्यांनी तेव्हा समजून घेतलेलं.
तर अ, खूप म्हणजे अ, त्या- त्यांना मुलीप्रमाणेच मी सांभाळले एकदम. माझ्या दोन मुली होत्या आणि एक मुलगा. तर ती तिसरी मुलगी म्हणूनच आम्ही सांभाळलेलं. म्हणजे केव्हाही आले आणि किचनमध्ये जर आल्या तर किचनमध्ये काय बनवलेलं उघडून, हा मी हे घेणार, हा हे घ्या आणि खा, मला खूप भूक लागली आहे. मी सकाळी बनवलेलं असायचं, आलं की उघडून आपल्या स्वतः हाताने उघडून खायचं.
सगळ्यात विशेष म्हणजे सांगते तुम्हाला, डाळ भाताचा कुकर जो लागायचा ना ताईसाहेबांचा, ते डाळ भाताचा कुकर एवढा गरम गरम डाळ भात, त्याच्यावर तूप टाकून ताईसाहेबांनी ती चव, ती मायेची चव अजूनपर्यंत मिस करते खरंच.
<laughs> हो, हो. <laughs> तर खरोखर त्या खूपच अ, माझ्यासोबत राहून म्हणजे कसं शि सगळ्या गोष्टी कशा करायच्या या सगळ्या त्यांनी बरोबर शिकलेल्या आहेत. आणि त्यांनी खरोखर आमची शिकवण घेऊन अजून पुढे मोठ्या उंचाईवर जावं ही आमची देवाकडे प्रार्थना असेल आणि त्या जाणार ही आम्हाला नक्कीच खात्री आहे. धन्यवाद.
मग ताईसाहेबांना ना म्हणजे मी सांगते तुम्हाला, मी त्यांना खूप घाबरते, आदरयुक्त भीती आहे. तेवढी भीती मला दादांची कधीच वाटली नाही. याचं काय कारण असू शकतं?
कारण अ, त्यांचा स्वभाव आहे, त्यांचा स्वभाव एकदम म्हणजे मुलांना कधी ओरडले पण नाही. तर तुम्ही सुद्धा त्यांच्या पुढे येऊन असं गुडघं टेकूनच डायरेक्ट काय खाऊ आणलं की पिशव्या घेऊन उघडायच्या आणि डायरेक्ट खायच्या.
<chuckles>
तर त्यामुळं कधी कोणी बोललंच नाही की हे का उघडते, ते माझ्या मुला नाही, कारण तुम्हाला तिसरी मुलगीच समजलेलं ना, त्यामुळे तुम्हाला त्यांची भीती वाटत नाही. मी सुद्धा म्हणजे मग मी लांबच उभा असायचे, मग पिशवी घेतले आणि त्यातून खायला घेतायत, आपण कधी काहीच बोल, कारण आपलं हे तिसरी मुलगीच आहे.
नाही, कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेला मी तुम्हाला सांगते की आमच्या एरियामध्ये ना अ, ताईसाहेबांचा एक अ, दरारा होता. ती मच्छीवाली वगैरे, तिकडे एक मच्छीवाली वगैरे पण होते काय काय, आणि त्यांच्या सगळ्या महिलांमध्ये ना त्यांचा दरारा होता.
आणि होतात. हो हो बरोबर बरोबर.
त्यांचा अ, म, जी मुलं होती किंवा तिकडे जे स- रहिवासी होते त्यांच्यामध्ये दरारा होता. त्या चांगलं वाईट लोकांनाही सांगायच्या. एरियामध्ये सुद्धा त्यांचं सामाजिक कार्य खूप आहे.
चांगलंच शिकवलं.
हे दोन्ही पण अ, जोडपं जे आहे ना, अजूनही त्या सामाजिक कार्य करतात.
अजूनही तेच, अजूनही तेच आहे.
अजूनही त्यांना तसा मान सन्मान तेवढा दरारा आहे.
मुली जर चुकल्या असतील तर त्यांना अजूनही तेच आहे. मुली काही जर वेगळ्या दिशेला चालल्या असतील तर त्यांना समजवणं, अ- अर्ध याच्यामध्ये जर शिक्षण सोडलं तर शिक्षणाला त्यांना प्रवृत्त करणं की नाही शाळेला जायचंय, आता तू नववीला आहेस, तुला अजून पुढे तुझं करिअर करायचं, त्यानंतर तुला काय करायचंय, काय मजा आहे ती नंतर, पण आता तू शिक्षण सोडून तसं करू नको. अजूनही आताच सध्या मी एक मुलगी आहे, त्या मुलीला राधा नाव आहे त्या मुलीचं, त्या मुलीच्या घरी जाऊन, कारण मी तिला बघितलं की सारखी ती म्हणजे आता गणपतीपासून शाळेला जात नाही. माझी नजर असते अशी, रोडला जरी कोणाचे रूम असतील, यांची मुलगी कुठे गेले, काय चालले असं म्हणजे. तर त्या मुलीच्या घरी जाऊन मी मुलीला त्या समजवलं, ती मुलगी अक्षरशः रडली आणि बोलली की आंटी आप कितने अच्छे हो, हमारे तो कोई लगते ही नहीं आप, लेकिन कितना आपको. मैं बोले नहीं, मेरे पास दो बेटियां है, एक लड़का है, जैसा मैं उसको लड़कियों को समझती हूँ वैसा तुझे लड़की समझती हूँ, और आपका करियर बहुत बड़ा है, तो आगे करियर करना, उसके बाद में जो मजा क्या करना है वो आगे सोचो, लेकिन पहले करियर करो. इसके लिए
मला सुद्धा शिक्षणाची जी गोडी आहे ना, ती अ, यांच्या घरातूनच लागली. कारण का की ज्यावेळेला माझं नववी पास माझं लग्न झालेलं, अ, दहा दहावीचा मी तेरा दिवस शाळेत गेली होती. दहावीचा वर्ग मी तेरा दिवसच अटेंड केलेला. त्याच्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर मी अ, ती जिकडे गेली म्हणजे नांदायला गेली, तिकडे हे, हे शेजारी राहायचे, एकदम घराच्या शेजारी. तर तिकडे ज्यावेळेला आम्ही राहत होतो त्यावेळेला जे दादा आहेत ते एल एल बीच्या शेवटच्या वर्गाची अ, परीक्षा देत होते. त्यावेळेला म्हणजे नाईन्टी वन नाईन्टी वनची गोष्ट आहे, नाय एकोणीसशे एक्क्याण्णव सालाची. तर त्यावेळेला हे अ, मला ताईसाहेब म्हणायच्या की तू नववी पास आहे, तू दहावीत हे, तू शिक्षण, तू शिक, अभ्यास कर. आणि कसं होतं माहिती आहे का, आता दादांकडे थोडंसं मी जसं तुम्हाला म्हटलं की मला थोडंसं मी कम्फर्टेबल होती, पण ह्यांचा भीती भीती पण वाटायची. आणि ह्या तो प्रयत्न करायचा मला की नाही तू शिक म्हणून, तुला शिकलं पाहिजे. आणि एक आपल्या आयुष्याचा गोल काय असावा पुढे, आपण काय करायला पाहिजे, त्याची एक अ, मला शुअरिटी आहे ना, दादांचं एल एल बीचं ज्या वेळेला अ, बघत होती त्याच वेळेला मला पण असं कुठेतरी वाटत होतं की मी सुद्धा वकील व्हावं म्हणून. आणि आज मला खूप बरं वाटतं की मी अ, म्हणजे त्या वकिली पेशामध्ये आहे आणि माझं पूर्ण योगदान प्रामाणिकपणे मी त्या माझ्या व्यवसायाला देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर अ, त्यावेळची जी काही परिस्थिती होती, म्हणजे माझी जी अ, वैवाहिक परिस्थिती होती त्याच्यामधल्या चढ उताराचे सुद्धा हेच साक्षीदार आहे. परंतु त्याच्यावर मी आता ह्या लाईव्हवर तरी काय बोलणार नाही. तुम्ही सिनेमा येण्याची वाट पहा. अ, नक्कीच भेटूया आपण पुन्हा. तर आपण क्लोजिंग स्टेटमेंट काय द्याल? शेवटचं एंडिंग स्टेटमेंट तुम्हाला काय म्हणायचं?
जो पिक्चर येणार आहे,
<coughs>
जी फिल्म येणार आहे, जो चित्रपट येणार आहे.
हा जो आता जो चित्रपट आता येणार आहे तर अ,
सत्यता.
त्या पिक्चरमध्ये सत्यताच आहे, त्यामध्ये एकही चुकीचं किंवा खोटं नाही आहे, याचे साक्षीदार आम्ही आहोत. आणि त्या पिक्चरला सगळ्यांनी बघावं अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
दादा, एक स्टेटमेंट तुम्ही पण द्या, क्लोजिंग स्टेटमेंट.
तर माझी मुलगी आता जे पुष्पा, आम्ही पुष्पाच बोलणार त्यांना, कारण सुरुवातीपासून पुष्पा पुष्पाच आहे आमची. तर आज तीस वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे सुरुवातीपासून तर आतापर्यंतच्या जीवनामध्ये जे काही चढ उतार आलेले आहेत त्या चढ उताराला जाऊन आणि प्रगती करून आणि एक उंच शिखरावर जाऊन ज्या काही अडीअडचणी होत्या त्यावर मात करून आज त्या दीर्घगंभीरपणे उभ्या आहेत. त्यांचा येणारा जो चित्रपट आहे त्यामध्ये खरोखरच पूर्ण सत्यता भरलेली आहे आणि त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. प्रत्येक महिलेच्या वाटेमध्ये ज्या काही अशा घटना येतात त्या जर या समाजापर्यंत पोहोचल्या तर इतर भगिनी किंवा मुली यांना बी त्यामधून अनुभव आणि बरंच काही शिकायला मिळेल. धन्यवाद.
तर चला, आता आमचं वर्कशॉप सुरू होईल थोड्या वेळामध्ये तीन वाजता. तर नक्कीच तुम्हाला येणारे अपडेट सुद्धा मी देत राहील. तर असंच राहा, मजेत राहा, मस्त राहा, आनंदी राहा. Love you all, bye.